बीड जिल्ह्यामध्ये कायदा व्यवस्था बिघडल्यानंतर आपण पाहतोय अधिवेशनामध्ये हाच मुद्दा गाजत होता आणि या मुद्द्यानंतर बीड जिल्ह्यातील एक जनता भयभीत झालेली आहे. याच नंतर तडकाफडकी तत्कालीन S P Avinash Bargal sir यांची बदली करण्यात आली आहे आणि त्यानंतर आता नवनीत काँवत सर हे बीड जिल्ह्याचा पदभार त्यांनी रात्री मध्यरात्री उशिरा घेतला आहे. आज त्यांनी संबंधित अधिकाऱ्यांची बैठक घेतली. बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था सुधारण्यासाठी त्यांच्यासमोर मोठं आव्हान असणार आहे. एकूण त्यांनी चार्ज घेतल्यानंतर त्याचं मत काही जाणून घेऊ. सर, सर्वप्रथम बीडमध्ये खूप खूप स्वागत आहे.
Thank you.
बीडची कायदा सुव्यवस्था आणि पोलिसांची जी प्रतिमा आहे ती खूप खालावली आहे, कसं फेस करणार?
नाही, डेफिनेटली आता बीडमध्ये जो शासनाने एक खूप खूप मोठी जबाबदारी माझ्यावर सोपवली आहे, तर बीडमध्ये आता तुम्ही सगळे मीडिया लोकांनी, जनतांनी मला खूप बरेच फीडबॅक दिले, तो प्रत्येक फीडबॅकचा मी अनालिसिस करणार. सध्या जस्ट चार्ज घेतलेला आहे, तर माझ्या ऑफिसर्सची मीटिंग मी शेड्यूल केलेली आहे. मसाजोगचं जे प्रकरण आहे त्यामध्ये तपासमध्ये काय केलेलं आहे त्याचं पण अवलोकन मी करणार. आणि बीडच्या लोकांना माझा हेच आव्हान आहे की आता मी चार्ज घेतलेला आहे, बीडचा अभ्यास करून डेफिनेटली तुम्हाला इथे कायदा आणि सुव्यवस्था आणि लॉ इम्प्लिमेंटेशनमध्ये रिझल्ट दिसेल.
सर, मस्साजोग प्रकरणामधले अजूनही काही आरोपी फरार आहेत, यासाठी कसं आहे?
डेफिनेटली जे जे आरोपी फरार आहे त्यामध्ये पोलिसांच्या त्यांच्यावर लवकरात लवकर आम्ही त्यामध्ये अटक करणार. आताच मी त्याच्या तपासाचा रिव्ह्यू घेणार आणि डेफिनेटली त्याच्यामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट दिसेल.
सर, यामध्ये अधिवेशनात आपण पाहिले राजकीय नेत्यांचे सहकारी असणारे एक मास्टरमाइंड त्यामध्ये आहेत, अनेकांनी अनेक लोकप्रतिनिधींनी नाव घेतलेलं आहे. या संदर्भात आपण काही तपास करून यामध्ये काही सत्य समोर आणणार आहात?
डेफिनेटली तपासमध्ये आम्ही सखोल चौकशी करणार, डीपमध्ये जाणार, जे जे काय त्यामध्ये तपासमध्ये निष्पन्न होईल कायद्यानुसार त्यामध्ये आम्ही कारवाई करणार.
सर, बीड जिल्ह्यामध्ये अनेक ठाण्यामध्ये असे प्रकार होतात की संबंधित लोकप्रतिनिधीचा जोपर्यंत फोन येत नाही तोपर्यंत सर्वसामान्यांची जी तक्रार असते ते घेण्यात येत नाही. या संदर्भात आपण काही ठाणेदारांना सूचना?
ठाणेदारांना उद्या मी मीटिंग बोलवलेली आहे. आज सिनियर ऑफिसर्सची आहे. उद्या पूर्ण आपला बीड पोलीसचे जेवढे ठाणेदार आहेत त्यांची मीटिंग मी बोलवलेली आहे. त्यामध्ये मी त्यांना डिटेलमध्ये सूचना देणार. पण लोकांच्या लोकांसाठी माझा हेच मेसेज आहे की असा काय प्रकार घडत असेल तुम्ही डेफिनेटली माझ्याकडे यावा. माझं दार ट्वेंटी फोर सेवन तुमच्यासाठी ओपन आहे. कुठलीही अडचण असेल तुम्ही आहे तुमची मदत करण्यासाठी.
सर, शेवटचा प्रश्न आहे, बीड जिल्ह्यात जे अवैध धंदे जास्त आहेत आणि यात जी माफियागिरी आहे ह्याला कसं कंट्रोल करणार?
कायदा सगळ्यांसाठी समोर समान आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये अवैध धंद्याची आता चार्ज घेतल्यानंतर पूर्ण एकदा ॲनालिसिस माझा झाला, डेफिनेटली त्याच्यामध्ये माझी रेड वगैरे राहणार आणि कायद्याची स्ट्रिक्ट बजावणी मी करणार.
धन्यवाद सर, तुमच्या पुढील कार्यास शुभेच्छा. बीड जिल्ह्यातील कायदा सुव्यवस्था सुधारण्यासाठी त्यांचं प्राधान्य राहणार असं मत त्यांनी व्यक्त केलं आहे. कॅमेरामॅन रवींद्र गंभीरसोबत मी जालिंदर धांडे, बीड.